हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला खूप छान सगळ्यांच्या आवडीची आणि दिवाळीचा फराळ त्याच्याशिवाय पूर्ण नाही अशी रेसिपी दाखवणार आहे. चकलीची रेसिपी दाखवणार आहे. याआधी पण मी ज्यांना भाजणीची चकली जमत नाही त्यांच्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने आणि अतिशय पौष्टिक अशी की त्रास होणार नाही तांदळाच्या पिठाची, तांदूळ आणि डाळवं अशी झटपट अशी चकली दाखवलेली आहे. तशीच मी आज अगदी झटपट बनणारी भाजणीच्या चकलीसारखीच त्याच टेस्टची सुंदर अशी चकली दाखवणार आहे की जी करायला अगदी सोपी आहे, पटकनही होते आणि घरातल्याच सामानात पण बनते. तर बघा, मी इथे आपलं रोजचंच जे आपण पोळ्या बनवतो ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ मी न चाळताच घेतलेलं आहे, आपल्याला चाळून घ्यायची काहीच गरज नाही. एक स्वच्छ असा कपडा घ्यायचा आहे, पांढरा असेल तर चांगलंच आहे आणि जर तुमच्याकडे पांढऱ्या कलरचा कपडा नसेल तर तुम्ही कुठलाही घेऊ शकता, फक्त त्याचा कलर जाणार नाही हे बघायचं आहे ना. व्यवस्थित पॅक अशी आपल्याला असं गाठोडं करून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने, की त्याच्यात अजिबात पाणी जाणार नाही असं आपल्याला हे पिठाचं छान असं गाठोडं करून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. आता इथे बघा मी इडलीचा स्टँड ठेवलेला आहे. तुम्ही इडलीचा कुकरही घेऊ शकता किंवा मग एखाद्या पातेल्यात तुम्ही तुमच्याकडे जर रोळी असेल तर त्या रोळीत पण ठेवू शकता आणि दोन्ही नसेल तर तुम्ही कुकरला 2 शिट्ट्या करून घेतल्या तरी काही हरकत नाही, फक्त पिठात पाणी जाणार नाही ना हे आपल्याला बघायचं आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला आता 10 ते 15 मिनटं, गॅसवर डिपेंड असतं कोणाकोणाच्या, मीडियम गॅसवर आपल्याला 15 मिनटं याची छान वाफ काढून घ्यायची आहे. बघा आता 15 मिनटं झालेली आहेत, गॅस बंद केलेला आहे मी आणि मस्त असं आपलं पीठ वाफलं गेलेलं आहे. काढून घ्यायचं आहे हळूच. वा बघा असा एक आपल्या पिठाचा गोळा तयार झालेला आहे आणि याच पद्धतीने आपल्याला हवा आहे. आता काय करायचंय, काढून घ्यायचा आहे तो चाळणीत, असे तुकडे करून घ्यायचे. गरम असतानाच करायचंय मैत्रिणींनो, गरम असताना जर नाही केलं तर तो खूप जास्ती कडक होतो. तुम्ही पाहिजे तर असा बत्त्याने वगैरे फोडून घेऊ शकता, मऊच असतो तो, लगेच फुटतो, अजिबात असं काही खूप जोर वगैरे लावावा लागत नाही आणि हाताला चटका बसू नये म्हणून आपण या पद्धतीने करून घ्यायचं आहे. बघा च्या साह्याने, फुलपात्राच्या साह्याने, वाटीच्या साह्याने पण करू शकता आणि लगेच असं आपल्याला पीठ ते छान गाळून घ्यायचं आहे.
तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता का, अगदी थोडंसंच आपलं वरती राहिलेलं आहे. खूप जास्ती जर तुमच्याकडनं नसेल झालं तर तुम्ही परत एकदा मिक्सरला फिरवू शकता, पण तशी वेळच येत नाही, खूप छान असं पटकन लवकर बारीक होऊन जातं. आता बघा पीठ आपलं छान चाळून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचंय, फक्त 2च चमचे, बघा पोहे खायचा चमचा आहे हा, फक्त 2च चमचे आपल्याला मोहन घालून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्ती मोहन घालायचं नाहीये. जर तुम्ही यापेक्षा जास्ती मोहन घातलं ना तर चकली तेलकट होऊ शकते. बघा अगदी कडकडीत आपल्याला तेल मस्त करून घ्यायचं आहे आणि मोहन घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला चमच्यानेच मोहन हलवायचं आहे. छान मिक्स करणं झालं ना की मग काय करायचं आहे आपल्याला, बघा इथे मी घेतलेले आहे 2 चमचे तीळ, 2 चमचे तिखट, 1 चमचा धने आणि जिऱ्याची पावडर, 1 ते 1.25 चमचा मीठ घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचा ओवा घेतलेला आहे, छान हातावर क्रश करून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला पिठात टाकून घ्यायचं आहे. तिखटाचं आणि मिठाचं प्रमाण कमी जास्ती तुमच्या चवीनुसार करू शकता, पण तेलाचं जे मी प्रमाण सांगितलंय तेवढंच घ्यायचं आहे मोहनचं. आता बघा इथे मी साधंच पाणी घेतलेलं आहे, खूप सैल पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, मीडियम असा डो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. जर तुम्ही सैल केला ना तर चकली लूज पडेल आणि जर घट्ट केला तर चकलीचे तुकडे पडतील. बघा मैत्रिणींनो, खूप घट्टही नाही आणि खूप सैलही नाही असा डो आपल्याला करून घ्यायचा आहे आणि हा छान मळून मळून घ्यायचा आहे. छान मळून मळून घेतला ना म्हणजे आपली चकली करताना अजिबात तुटत नाही. बघा या पद्धतीने असे छोटे छोटे छान असे रोल करून ठेवायचे आहेत, म्हणजे आपल्याला सोऱ्यात पटापट भरता येतात आणि चकल्या पटकन अशा तयार होतात. बघा या पद्धतीने एकीकडे लगेच मी तेलही तापायला ठेवलेलं आहे, कारण आपल्याला पीठ मुरू द्यायचं नाहीये, लगेच चकली करायला घ्यायची. सोऱ्याला आपल्याला थोडंसं असं आतून तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं पीठ चिटकत नाही सोऱ्याला अजिबात. चकलीची जेव्हा आपण चकती लावतो ना त्यावेळेस काय करायचं आहे, काटेरी भाग जो असतो ना टोचणारा तो बाहेरच्या बाजूला करायचा आहे. त्याने काय होतं खूप छान अशी चकली आपली काटेरी तयार होते. आता सोऱ्या छान गच्च असा भरून घ्यायचा आहे. बघा त्यांनी तुम्ही ताट पाट काही घेऊ शकता, पोळपाट पण घेऊ शकता आणि छान अशी आपल्याला चकली पाडून घ्यायची. खूप सुंदर चकली पडते बघा, अजिबात मोडत नाहीये, मस्तच.
बघा किती सुंदर अशी आपली चकली तयार होतीये. नंतर काय करायचंय, तिचं टोक दाबून द्यायचंय, म्हणजे तुम्हाला उचलायला सोपी पडेल तेलात टाकायला. तुम्ही या पद्धतीने नवशिके असाल तर या पद्धतीने केली तरी चालेल. बघा खूप सुंदर अशा आपल्या चकल्या तयार होतात, ते अजिबात मोडत नाहीये. तेल छान तापवून घेतलेलं आहे आपण आणि तापवल्यानंतर काय करायचं, गॅस मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला चकल्या छान तळून घ्यायचं आहे. स्लो गॅस करायचा नाहीये. स्लो गॅसवर जर तुम्ही चकल्या तळल्या ना तर काय होईल, तुमच्या चकल्या खूप जास्ती तेल पितील. त्यामुळे हाय टू मीडियम असं करायचं आहे. सुरुवातीला आपल्याला एखादा 1 ते 2 मिनिटं गॅस मोठा ठेवला तरी चालेल, नंतर मात्र गॅस मीडियमच करायचा आहे. आणि तुमच्याकडे जेवढ्या चकल्या बसतील ना तेवढ्या तुम्ही टाकून घ्यायच्या. खूप जास्ती चकल्या पण टाकायच्या नाही आहेत एकदम. चकल्या टाकल्या टाकल्या लगेच हलवायच्या नाही आहेत अजिबात, लगेच पलटवायला जायच्या नाही आहेत. पूर्ण बुडबुडे शांत होऊ द्यायचे आहेत. एका बाजूने चकली छान होऊ द्यायची आहे आणि मगच दुसऱ्या बाजूला चकली पलटवायला जायची आहे. आता बघा बुडबुडे पूर्ण शांत झालेली आहे. आता मी चकली पलटून घेतेय बघा या पद्धतीने. वा, खूप सुंदर वास येतोय. कुणीच म्हणणार नाही की तुम्ही या गव्हाच्या पिठाच्या चकल्या केलेल्या आहेत. इतक्या सुंदर, अजिबात तेल न पिणाऱ्या आपल्या चकल्या तयार होतात. आता चकली बघा पूर्ण शांत झालेली आहे, म्हणजे आपली चकली पूर्णपणे व्यवस्थित तळली गेलेली आहे. सगळ्या आता चकल्या काढून घ्यायच्या. अशी थोडीशी बघायची चकली कडक लागते का बघा, आवाज पण येतोय, म्हणजे आपली चकली तयार आहे. लगेच काढून घ्यायची. चकली पूर्ण तळणं झाली का लगेच वजनाला हलकी पण होती. बघा डिशवरच्या मी तुम्हाला चकल्या दाखवल्या. बघा या पद्धतीने तुम्हाला जर उचलून टाकता येत नसतील ना तर तुम्ही डिशवर अशा चकल्या करून टाकू शकता. ही सोपी पद्धत आहे. आणि तुम्हाला जर अशा उचलून टाकता येत असेल तर तुम्ही डायरेक्ट अशा पाटावर किंवा ताटावर भरपूर चकल्या करून ठेवू शकता. आता मी या पद्धतीने सगळ्या चकल्या करून घेणार आहे. आपल्या फक्त 2च वाटी गव्हाच्या पिठामध्ये बघा 32 ते 35 चकल्या खूप सुंदर अशा तयार होतात. त्या पण अगदी कुरकुरीत अशा बघा किती छान काटेही पडलेले आहेत, शिवाय अजिबात तेलकट नाही. मी एक तुम्हाला फोडून पण दाखवते. बघा अजिबात तेलकट नाही, मस्त अशी आपली चकली तयार झालेली आहे. आजची माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.